हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आलेलो आहेत गावाला. तुम्हाला माहिती असेल आपण गावाला येणार दिवशी, तर आपण गावाला चला आता अजून मुंबईला गेलो नाही. तर लग्न आहे गावी, तो लग्न झाल्यावरच डायरेक्ट मुंबईला जाऊ. तर आता आम्ही असेच बसले वरती गप्पा मारत दोघा, आणि आता थोड्या वेळात आपण जाऊ फेरी मारायला वर. तर फिरायला. तर आमचं गाव बघून घ्या, आमचं गाव आहे. तर आता आम्ही जातोय फिरायला. आलेले आहेत खास रत्नागिरीवरून. हा रत्नागिरीचा आहे, आमच्या गावातला नाही, हा रत्नागिरीचा आहे, तो आलाय आमच्याकडे असाच होलीला.
उपास.
तर आंबा आलाय, फुल आंबा आलाय, फुल आंबा. दिसतंय काय, दिसतंय काय माहिती नाही. हे बघा, लय आंबा आलाय या गावातला. मी आता इकडे काजू आंबे काय ना काहीतरी शोधतो, जेणेकरून आम्हाला ते खायला भेटतील. आता आपण जाऊ, काजू बघते भेटतात का बघू, नाहीतर आंबा भेटतात का बघू, काहीतरी शोधू आणि खाऊ. गावात आहेत तसे आंबे, पण जाऊ दे आता, ते नाही खाऊ शकत ना.
दुसऱ्यांची चोरायला
हा दिसतो ना, हा दिसतोय, ह्याचे आंबे खूप आलेत, खूप म्हणजे खूप. फांदीला असे लोंबतायत फांदी, एवढे आंबे आलेत.
नजर लावायची ना अजिबात.
ते आम्हाला पिकल्यावर खाऊ, पिकल्यावर. ते आता नाही खाईत आम्ही, पिकल्यावर खाऊ ते. आता आम्ही दुसऱ्यांचे आंबे बघतो, चोरायला आलो आंबे चोरायला. तर आता आम्ही घुसत आहोत कंपाऊंडात.
मध्ये जात आहोत.
एका कंपाऊंडात घुसत आहोत आम्ही. गेट लावलेला आहे.
पण कोण नाही.
तर पहिले कंपाऊंडात कोण आहे का याची खातिरदारी करूया. तर आत गेल्यावर पकडला ना, असे बांबून फटके मारतील ना, वाले बांबूचे फटके मारतील आत गेलो तर. पहिले बघूया कोण आहे काय कंपाऊंडात, नंतर जाऊया. ऊन लागतोय लय, खूप ऊन लागतोय गावी. 2 दिवसात काला पडेल एवढा ऊन लागतोय. आपल्याला 1 तारखेपर्यंत राहायचं आहे. मी बघा आलो की कोण कंपाऊंडात दिसतोय काय वरनं. तर कोण नसेल तर जाऊ आपण आत आणि काजू आंबे काय भेटेल ते घेऊन येऊ. तर कोण दिसत तर नाही आत कंपाऊंडात. चला पोरांना बोलू, आपण जाऊ. कोणच दिसत नाही कंपाऊंडात, तर सांगतो कोण नाही, मग आपण जाऊ आत. हा आमचा हायवे. आता सर्वीकडे बघून आलो, कोणच नाही. आता आपण ह्यात घुसूया आत. चला ये, चला घुसा. चल चल. तर आपली गँग गेली आत, आता आपण पण आत जाऊ. सगळी गेलेले आहेत आत. त्या कंपाऊंडात बघू आपल्याला काय भेटतंय काय. तर आपण एंट्री मारली आत कंपाऊंडात, कोण हाय नाही कंपाऊंडात म्हणून आलो. आता काय भेटतंय बघूया त्यात. काजू आंबे काय एवढं काय दिसत नाही. काजूला आत्ताच माहूर आलाय.
आता इथं बघ, इथं घर आहे एक.
इकडे आत बंगला आहे, म्हणजे घरासारखंच आहे.
बंगल्यामध्ये बघू कोण आहे काय, कोण नसेल तर आम्ही इथे काजूच्या बियावर
चोरी करू. ही चोरी, हिला चोरी नाही बोलत, हिला मजा बोलतात.
समझ रहे हो आप?
समजून घ्या.
पकडल्यावरती सजा होते.
पण पकडल्यावर बांबूचे फटके भेटतात.
पण आम्ही सहसा भेटत नाही.
हा.
आणि उडी मारून पळतो.
खतरो का खिलाडी है हम लोग.
पण इथं असा झालाय की पचका झालाय की इथे एक बीज बी.
हा. तर हा घर आहे आत आणि आम्हाला इथे आता काहीच दिसत नाही. आंब्याला मोहर आले, काजूला मोहर आलाय.
पेरू पण आहे, पण पेरूची पाला दिसत फक्त.
पेरू आलाय, पेरूला काहीच नाही. हे आहे पेरू, पेरू आहे, पेरू आहे, पेरू आहे, पेरू आहे, पेरू आहे.
पेरू भेटलेला आहे.
आता त्याला काढतोय आहे.
पेरू काढत आहोत.
अमोलला पेरू काढतोय. एक पेरू भेटलाय आम्हाला. पेरू दाखव, पेरू दाखव गाईस. पेरू मिळतो काय?
बघा, आम्हाला पेरू भेटलेला आहे.
काजू नाही, आंबा नाही, पण पेरू भेटला.
आणि मला वाटतं तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल.
हा.
पण तुम्हाला देणार नाही मी.
ते तोंडाला पाणी आलं ते पुसून घ्या.
खाणार आहोत.
आपल्याला काय काय असे झाडात आहेत ते काजूला आहे बघा. काजूला आत्ता मोहर आलाय. तर हे पुरा आंब्याचा आहे, पण आंबेच नाही आले त्याच्यावर. आत्तासा मोहर येत आहे हो. चल बघूया काजू. काजू तरी एक काजू भेटला खायला, बाद झाला. आले तसं काहीतरी. गाईस, आम्हाला काजू भेटलेला आहे. हे बघा काजू. कुठे काय दिसतंय का नाही काजू?
दोन आहेत बघ.
हा बघा, हा एक काजू. ते काय, हे बघा केवढी मोठी बी आहे बघा.
पण ती अजून पोचे.
हे सुक्या झाले ना की त्यांना नंतरला आपण मग ह्याच्यात पत्र्यावर ठेवणार, खालनं आग देणार, नंतरला त्यावर ते भाजणार आणि त्यांना फोडून खाणार. काय चव लागते बाबा बाबा, खतरनाक. हा आंबा लय आलाय बघा. इथे दोन, इथे एक आंबा आहे. हे वरती बघा, हे बघा किती आंबा आले. हा बघा, इथे एक आंबा आहे. हा हा बघा, अमोलला आंबा काढतोय. हा.
ऐका.
कलमी आंबा.
हा खाण्यात आंबट आहे, पण पिकल्यावरती खूप छान लागतो कलमी आंबा.
कलमी आंबा. हा बघा, थांब ना, आलो. हे बघा आंबे लय हाताला आहे ते बघा, हाताला आंबे आहेत. हे बघा आंबे येत आहेत, आंबे लय येत आहेत. हे बघा, लय आंबा आलाय हा. इथे आंबा आहे. हे बघा, इथे पण आंबा आहे. हे बघा कसले आंबे आहेत. जायचं. हा, हे बघा, नुसते झाडाला हाताला हाताला आंबे आहेत, हाताला. हे बघा, हाताला आंबे आहेत, हाताला. हे बघा, नुसते आंबेच आंबे आहेत. चला जाऊया आता आपण. तर आंबे बघून घ्या, आंबे. ये देखो आंबा, आंबा. तर आंबे लय आहेत. तर आता आपण जाऊया. आंबे थोडे काढले आपण खायापुरते. तर आता आपण जाऊया खाली. अजून कंपाऊंड अर्धा फिरायचा आहे. फक्त आंबे भेटले आम्हाला.
काय आंबे.
हे बघा आंबे.
हे बघा आंबे.
चोरलेले तर आता आंबे आम्ही जाऊन घरी मस्त यांना कटिंग करणार, त्याच्यामध्ये मीठ मसाला टाकून मस्त एकदम खाणार.
चोरलेले. लोणचा. हा एकदम ते दाखवू तुम्हाला प्रोसेस.
मला वाटतंय तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल आता. पण असू द्या, तुम्ही पण इकडे या, आम्ही तुम्हाला घेऊन जाऊ.
पाणी आलं तुमच्या तोंडाला? असू द्या. हा.
असं काय नाही.
तुम्हाला जर यायचं असेल ना माझ्यासोबत तर कमेंटमध्ये सांगा, आपण येऊ तुम्हाला घेऊन गावी माझ्या. आणि नंतर आपण असेच आंबे इंबे काजू बिजू खात राहू. तर लवकरात लवकर कमेंट करा, ज्याला ज्याला यायचं असेल माझ्या गावी त्याने कमेंट करा.
मोठ्या कंपन्यांमध्ये आम्ही घुसलो, जर कोण आला ना तर आमच्या भविष्यावर फटके होतील, असं होईल.
आमच्या बोशावर फटके मारेल.
पण जाऊ द्या, आम्ही रिस्क घेतली, रिस्क घेतलं, पण आमचा कधी प्लॅन सक्सेस झाला आहे.
एवढ्या मोठ्या कंपाऊंडात आम्ही घुसलो.
बघा, हे एवढे आंबे आम्ही घेऊन ते झाले, दुसरे नाही भेटले आम्हाला काय.
हा, आंबे तर भेटले. हा. ओले काजू आहेत, ओले. सुके काजू अजून नाहीत. सुके काजू येणार, त्याचा पण ब्लॉग बनवतो मी.
आणि एक पेरू. आणि हा मोठ्या मोठ्या कंपन्यामध्ये मोठ्या तो आजीदा आहे.
तर आता आपण कंपाऊंडच्या बाहेर पडणार आहोत. अजिदाच्या बद्दल काय बोलू शकतो समजलं तू? दोन शब्द बोल.
काही नाही, आजीदा हा एक्सपिरियन्स खेळाडू आहे खरंच.
हा, अजयदा.
अशा अशा ठिकाणी आम्ही त्यांना नेतो, आम्ही त्यांच्या पाठून जातो. पण त्याला नेतो आम्ही.
म्हणजे आम्ही कुठे चोरी करायला गेलो ना कुठल्या कंपाऊंडात घुसायला, तर आमच्यासोबत असतो अजयदा. अजयदा पण तिकडनं घुसलो त्या गेटवरनं आणि इकडनं आता बाहेर जातो कुपणीने. ती थाल होती. हा म्हणजे हा कंपाऊंड पुरा संपला. हा इकडे आत कंपाऊंड होता, तो तुम्हाला दाखवला. कंपाऊंड संपला, आता आपण जाऊ बाहेर. आता दुसऱ्या कंपाऊंडात घुसलो आपण. काय आहे? काहीतरी आहे. अमूलला काय आहे? कोंबडी.
पकड पकड.
आहिस्ता आहिस्ता आहिस्ता. कोंबडी आहेत वाटतं, रानट्या कोंबड्या आहेत. रानट्या कोंबड्या दिसलेल्या कुठेतरी गायब झाल्या. रानटी कोंबड्या ना एकदम शातीर असतात, त्यांना थोडा तरी आवाज आला ना का ते पलतात लगेच.
आम्ही चाललो आहोत, आम्ही बाहेर आलो कंपाऊंडातून, पण आम्ही गेलेलो चोरायला काजूच्या बिया, पण आम्हाला काजूच्या बिया काय भेटल्या नाही. पण थोडे आंबे आम्ही काढून आणलेले आहेत. हे पण एक खूप चांगलं फळ आहे. बघा, तुम्हाला काढून दाखवतो. हे बघा, हे आहे ना खाण्यासाठी चांगलं असतं, पण कच्चे आहेत ना कच्चे, ह्याचे आपण चटणी पण करू शकतो वाटून, पण नंतर मग हे पिकल्यावरती ब्लॅक होतो, ब्लॅक काळं होतो.
अमूलदा, अमूलदा बोल.
पण हे खाण्यासाठी चांगलं आहे. ते आपले हे द्राक्ष कसे, द्राक्ष ते पिकल्यावरती द्राक्षासारखे लागतात.
हा.
खूपच खरंच चांगलं आहे. एकदा या आमच्या गावाला भेट द्या.
आणि एकदा आता आम्ही डॅम्पवर चाललो, डॅम्पवर.
हे बघा, हा आमचा, हे बघा आमचा हा डॅम्प आहे, तो तिकडे डॅम्प आहे.
डॅम्पला जाऊ आपण.
आता आम्ही तिकडेच जातो आहोत डॅमच्या इथे. आणि आमचा ब्लॉगर लाईक, ह्याला गाय, त्याला खूप support करा, सबस्क्राईब करा.
Blogger, subscribe, like, share, comment, subscribe असू द्या. तुमचा सपोर्ट माझ्या पाठीशी असू द्या.
हां,
तर काय झालं, आपण शिमग्याला आलो. शिमग्याचा आपण ब्लॉग बनवला आणि ज्या मोबाईलमध्ये आपण ब्लॉग बनवला ना तो मोबाईलच जरा बंद पडला, त्या डिस्प्लेच फुटला. तर तो जरा शिमग्याचा ब्लॉग जरा लेट होईल, ते आपण टाकू त्याचा
तुम्हाला इथे पावसामध्ये खूप पाणी भरतो नदीमध्ये.
हां,
आणि हा जो रोड आहे ना, हा नदीचं पाणी ह्या रोडवरती येतो.
इथे जिथे आम्ही उभे आहोत तिथे पुरा पाणी असतो
हा रोड पूर्ण पाण्याने भरतो.
पावसाळ्यामध्ये.
डॅम बघा, डॅममध्ये पाणी सध्या कमी आहे. हे बघा पाणी बघा,
संपवला आम्ही तो.
काय आम्ही आता डॅममध्ये जातोय.
डॅम.
कितीही ऊन असू दे तरी आम्ही उन्हात ना कुठे पण फिरतो.
गावी आलो आम्हाला ऊन बिन लागत नाही.
गावची मजा वेगळी असते, घरी बसून गावची मजा घेता येत नाही.
एकदम नेऊन फायदा नाही. आपल्याला आपलं पाहिजे तर खायला खंडीभर पाहिजे.
तर हा बघा मासा.
हा खायला मस्तपैकी पाहिजे.
आता पाणी थोडा जास्त आहे, त्याला सोडूया, अजून तो मोठा होईल.
त्याला सोडूया. हा मस्तपैकी असं दाखवायचं हातात.
एक माणूस डुबेल एवढा पाणी आहे अजून ह्याच्यात.
पाण्यात काय काय भेटत सांग.
त्या ढवामध्ये आपल्याला कोणते मासे मिळायला पाहायला मिळतात म्हणजे मले, एक मल्याचा प्रकार असतो माशाचा तो असतो, खवली असतात, वाम असतो, शिंगटे असते, शिवंडे असतात, कोलबे असतात.
मोठे मोठे शेवंडे बिंडे
तर ह्या डॅममध्ये आपल्याला ते भेटतात. पण आता थोडा पाणी जास्त आहे. हा थोडा पाणी मे महिन्यापर्यंत हा कमी होणार पाणी, मग नंतर आपण त्याला उपसणार. आपल्या ह्यात भेटले शिंपली, तरी खूप छोटी आहे, पण ह्यातले अजून मोठे मोठे असले आत पाण्यामध्ये तरी कडेला आपल्याला एवढी छोटी शिंपली भेटलेली आहे. तर आपण आंब आणि पेरू आणले, काजू एवढे तर नाही भेटले जास्त
तो बघून महाराज.
काय नाही, मी आंबा आणलेत, मी आंबकर आहे
नाही. आणि माझा सरनेम आंबेकर आहे आणि आम्ही आंबे आणलेत म्हणून आम्हाला आंबे भेटले.
म्हणून मला आंबे भेटले.
तर आपण गावात आलेलो आहोत. आता जाऊ, याचा कापू आहे ना, मीठ मसाला लावू आणि खाऊ.
त्याला बोलतो
हा एंट्रेस आहे, इकडनं वरनं एंट्रेस आणि इकडनं हा घरं चालू होतात. इकडे वरती एक घर आहे आणि हा इकडे टाकी आहे पाण्याची आणि इकडनं असे घर आहेत. हा रोड सरळ गेलाय, ह्या साईडला घर आहेत, ह्या साईडला घर आहेत. हा पुरा रोड खाली गेला एकदम सरळ. ते घरं बघून घ्या, आमच्या गावातली घरं, अशी घरं आहेत.
कुठे आहेत?
आणि हा अमूल्याचा आंबा दिसला काय?
बिनकाम्या
तो कधी कधीच येतो, कधी कधीच आंबा,
आणि समुद्र.
कधी कधी म्हणजे वर्षात नाही येणार ना.
पण आला ना आता एकदम मजबूत येतो, नाद नाही. मग आपण आले आहोत घरी. तर ह्या घरामध्ये लग्न आहे, तुम्हाला दाखवतो. तिकडे थोडी तयारी चालू आहे, तिकडे लग्न आहे, हा लग्नाचं घर आहे, तिकडे तयारी चालू आहे, दाखवतो तुम्हाला.
लग्नाची
ते काय करते? हाय, घरी कोण आहे की नाही? ह्याचं लग्न आहे, ह्याचं लग्न आहे. काय करतोय या? रील बघतोय. कोण आहे काय घरात?
हा, मी आहे, पापड तळतोय.
हा, आणि सफलताई काहीतरी काम करते, पापड तळते सफलताई. जेवण बिवण झालं?
लग्नाच हो, झालं, सर्व रेडी आहे. आता फक्त जेवायचं बाकी आहे.
हा चला येतो आम्ही. कैरे आणलेत, कैरे खायला या.
बाय. ओके.
हा तर आपण आता कैरे आणले ते काप खाऊन टाकू. काकी हाय कर.
आंबा कापा बाकी आहे
हाय.
हे आमची काकी.
होय.
अरे का
आता या टाकला भारी आला इथं मस्त तिखट
कसा आहे मुला?
एक नंबर.
पाहिजे.
एक नंबर.
माझी काढ ना.
तिखटच आहे.
मस्त आहे गायज.
गावचं आंबा आणि मीठ मसाला.
जास्त.